की मी ठरवलंच नव्हतं की मला पूर्णपणे अभिनय करायचा आहे.
अभिनय.
माझ्या आयुष्यात खरं सांगायचं तर चिन्मय आल्यानंतर, कारण की त्यांनी पुरुषोत्तम करंडक जिंकलेलं आणि त्यांनी सगळं ग्लॅमर ते पाहिलं होतं. तो माझ्या लाईफमध्ये आल्यानंतर मला असं झालं की अरे, हे ॲक्चुअली सीरियस आहे.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे आणि तुम्हा सगळ्यांना navratri च्या खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर एक अभिनेत्री म्हणते ना की तिचा प्रवास हा स्ट्रगल पासून सुरू होतो, पण आत्ता जी अभिनेत्री आहे ना, खरं तर तिचा आत्ता प्रवास आई म्हणून खूप नव्याने सुरू झालेला आहे. आणि खरं तर तिची वृंदा खूप गोड आहे, कारण का तीच गोड आहे. नवनवीन रेसिपीज काहीतरी करत राहायचं सतत सतत, म्हणजे बिझी. पण आत्ता तिचं स्केड्यूल थोडं थांबलंय का आपण तिच्याशी बोलणार आहोत नक्कीच. खरं तर मोनिका, खूप स्वागत आणि कशी आहेस?
नमस्कार सगळ्यांना, navratri च्या खूप खूप शुभेच्छा. हो, मी ओके आहे, <laughs> सावरतीये सगळ्यातून. तू कशी आहेस?
मी पण मस्त. खरं तर अभिनेत्री म्हणून प्रवास तर आम्ही बघत आलोय आणि बघतोय, पण आई म्हणून जो सुरू झालेला प्रवास आहे, थोडी तारेवरची कसरत वाटते का?
थोडी नाहीये, अख्खी तारच माझी हलतीये <laughs> अशी अशी. कारण की अगं सीरियल तर ही सुरू झाली, सीरियल करतच होते, त्याच्यामध्ये मी व्लॉगिंग सुरू केलं.
येस. केलं.
आता व्लॉगिंग बरोबर काय होतंय की कोलॅबरेशन्स येतात, मग एक कंपल्शन आहे व्हिडिओज करण्याचं, एक म्हणजे it's like a business only.
येतात. Business, yes.
तर तो माझा सेकंड इन्कम पण सुरू झाला. त्यामध्ये वृंदा आहे, त्यामध्ये घर सांभाळायचंय, त्यामुळे आणि खरंच एक सांगू का, बाळ म्हटल्यानंतर खूप कामं आणि खूप तिच्याकडे लक्ष देणं.
घर सांभाळायचं. कामं.
माझ्याकडे 12 तासाची एक हेल्प आहे, पण ती घरातलं पण बघते, हे पण बघते.
हे आहे.
मग जेव्हा ती काम करत असेल तेव्हा मला वृंदाला सांभाळायला लागतं, मी काम करत असेल तेव्हा तिला वृंदाला सांभाळायला लागतं.
बघते.
जसं आता ती वृंदाकडे आहे.
हां, वृंदाकडे आहे.
त्यामुळे ते इतकं रोलिंग आहे ना, सतत रोलिंग आहे, मला थांबायलाच वेळ नाहीये. जे मला थांबायचं नाहीये बाय the वे, कारण की मला हे करायला ना खूप मज्जा येतेय, खूप चॅलेंजिंग वाटतंय आणि असं वाटतंय की आत्ता कुठे माझी जर्नी सुरू झाली आहे 35ला, जिथे लोकांना सक्सेस पूर्ण मिळालेलं असतं, आत्ता तर कुठे मी सुरू झाली आहे असं मला वाटतंय.
नाहीये. <laughs> मग जर्नी सुरू झालेली आहे. झाली.
तर let's see काय होतंय.
नक्कीच. पण हा अभिनेत्री म्हणून सुरू झालेला प्रवास कसा होता आणि त्याबद्दल खरं तर प्रेक्षकांना काहीच माहिती नाही, की आपण म्हणतो ना की माझा त्या प्रवासात मी खूप स्ट्रगल केलेला आहे, खूप असे वाईट दिवस बघितले, छोटं-छोटं काम असू दे, पण एक बोलतो ना की हा आता अभिनेत्री म्हणून माझ्या प्रवासाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली, सो ती कशी आणि कुठून?
आता तू म्हणतेस ना की स्ट्रगल वगैरे, मला त्याच्याही आधीचं तुला सांगायचं की मी ठरवलंच नव्हतं की मला पूर्णपणे अभिनय करायचा आहे.
अभिनय.
तर कॉलेजमध्ये असताना मला जे प्रोजेक्ट आलं ते केलं. म्हणजे मी अगदी साधे कॅरेक्टर्स पण केलेले. एका डॅम्बिस नावाच्या फिल्ममध्ये मला माहीत पण नव्हतं की ह्याचं मला पुढे काहीतरी म्हणजे हा रोल मोठा आहे छोटा आहे याबद्दल मला माहीत नव्हतं.
हां. हां.
एक धागे दोरे नावाची फिल्म होती, त्याच्यामध्ये अगदी छोटंसं रिसेप्शनिस्टचं कॅरेक्टर केलं.
हं.
म्हणजे मला त्याची डेप्थच माहिती नव्हती की आपल्या पोर्टफोलिओमध्ये ही सगळी फिल्म्स लागणार, because I was not serious.
लागलं. yes.
मी कॉलेजमध्ये होते, असं पॉकेट मनी मिळणार म्हणून मग केलेल्या काही फिल्म्स किंवा नाटक असेल.
म्हणून एक हा करायचं.
माझ्या आयुष्यात खरं सांगायचं तर चिन्मय आल्यानंतर, कारण की त्याने पुरुषोत्तम करंडक जिंकलेलं आणि त्याने सगळं ग्लॅमर ते पाहिलं होतं. तेव्हा त्याला तो माझ्या लाईफमध्ये आल्यानंतर मला असं झालं की अरे, हे ॲक्चुअली सीरियस आहे आणि करूया चला.
करूयात एक प्रयत्न तर.
तो पण आहे आणि तो मुंबईला गेला तर मीही जाते.
हा, बरोबर.
मग फिल्म मिळाली, मग नाटक मिळालं आणि मग त्याच्यामध्ये मला काही स्थैर्य वाटत नव्हतं, म्हणून मग मी म्हटलं की काय बाबा, फिक्स इन्कम येणार month to month is serial, so let's do serial, कारण की हे सिरियस आहे.
income बरोबर. बरोबर.
मला दररोज, दररोज नाही पण पहिल्या सीरियलमध्ये तर मी दररोजच शूटला येत होते.
शूट करायची होती.
पण एक हमी आहे की माझ्याकडे काम आहे.
काम आहे.
फिल्म आणि नाटकाचं काय होतं की प्रेक्षक आले तरच आपल्याला त्याची पावती मिळते. टेलिव्हिजनचं एक आहे की प्रेक्षकांची पावती मिळतेच, पण TRPची गणितं असतात आणि डिरेक्ट प्रेक्षकांबरोबर कॉन्व्हर्सेशन नसलं तरीही एक आपण प्रयत्न करत राहतो, पटकन रिॲक्शन नाही मिळत, त्याला यायला वेळ लागतो.
गणित असतात. येस. वेळ लागतो.
त्यामुळे आपण चेंजही करू शकतो. त्यामुळे मला तिथे थोडी स्टेबिलिटी वाटली. पण स्ट्रगल खरा माझा ना कोविडच्या काळानंतरच म्हणता येईल अभिनय क्षेत्रामध्ये, कारण की काम नव्हतं गं आणि पैसे संपलेच ऑलमोस्ट.
क्षेत्रातलं. येस. संपलं ऑलमोस्ट.
आणि मला ना कुणाकडे पैसे मागायला आवडत नाही, त्यामुळे मी चिन्मयकडेही कधी पैसे मागितले नाही किंवा माझ्या पॉकेट मनीसाठी मिळाले पाहिजेत, नवरा म्हणून तू देच, असं माझं कधीच नव्हतं.
ये नवरा म्हणून दे.
आणि मला असं वाटतं की जर माझ्या आई वडिलांनी मला जास्त शिकवलंय किंवा मी चिन्मयपेक्षा जास्त शिकलेली आहे, तर मी त्याच्याकडे कसे काय पैसे मागू शकते?
हो. <laughs> मागू शकते.
किंवा मला नाही चुकीचं वाटतं की मी जर धडधाकट आहे आणि हेल्दी आहे तर मी माझे पैसे स्वतः कमवले पाहिजे, हे माझं मत आहे.
माझं बरोबर.
प्रत्येकाचं वेगवेगळं पर्स्पेक्टिव्ह असतं या बाबतीत की नवऱ्याचे पैसे कसे वापरायचे. मला माझ्या नवऱ्याचे पैसे घ्यायचे नव्हते, त्यामुळे माझे पैसे संपले.
बरोबर.
आणि मग मला असं झालं की आता पुण्याला जाऊन परत स्क्रॅच पासून सुरुवात करायला लागेल का? पण नाही, मग मला अगेन मी काम करतेय, कन्सिस्टन्सी आहे, त्यामुळे मग मला पुढची सिरियल मिळाली, मग त्याच्यानंतर ही सिरियल मिळाली आणि आता कुठे स्टेबिलिटी, आता कुठे प्रवास सुरू झाला असं म्हणता येईल.
सेट मिळाली. झालं. पण खरं तर म्हणतो ना की तो प्रवास सुरू होतो, पण कधी-कधी एक कॅरेक्टर असं असतं की आपल्याला वाटतं की आता हे थोड्या दिवसांसाठीच आपल्याला विचारणात करण्यात आलेलं, नंतर काय कोणतरी कॅरेक्टर संपेल किंवा बंद होईल. पण ह्या मालिकेबरोबर ते कॅरेक्टर चालत राहते, चालतंय, चालतंय. इतका मोठा ब्रेक घेतलास, पण हे कॅरेक्टर प्रेक्षक विसरले नाहीयेत.
येस.
म्हणजे अस्मिताची आठवण ही प्रत्येक वेळी येत होती. सो या कॅरेक्टरनी तुला काय दिलं?
पहिलं मला एक सांगायचं तर ह्या कॅरेक्टरने मला फॅमिली दिली, जी ऑफ स्क्रीन पण होती, आहे.
होती.
म्हणजे एकतर पूर्णाजी, तिच्याबरोबर माझा ॲक्च्युली या सिरियलमधला प्रवास सुरू झाला. आत्ता ती नाहीये. आणि मला फार इमोशनल होऊन त्याचं उत्तर नाही द्यायचं, कारण की आम्ही दोघी दोघीच असायचो आणि आम्ही जी मज्जा करायचो ना, आम्ही कुणालाच सांगू नाही शकत.
येस. करायचं.
इतक्या आम्ही नॉटी गोष्टी बोलायचो, धमाल करायचो आम्ही.
नॉटी. <laughs> करायचं.
ती मला बऱ्याच गोष्टी तिच्या होणाऱ्या शेअर करायची. ऍक्च्युली ह्या सिरियलची सुरुवात जेव्हा झाली तेव्हा आमच्या दोघींचे सीन असल्यामुळे आमची आधी जोडी झाली की पूर्णाजी आणि अस्मिता.
झालं. अस्मिता, येस.
सो तिने मला पहिल्यांदा आपलंसं केलं.
आपलं
मग एक युनिट तयार झालं ना, तर मग सगळे, मग फॅमिली तयार झाली आमची, की मग प्राजक्ता ताई पण आमच्या गॉसिप्समध्ये यायला लागली.
तयार होत
मग जुई आली, म्हणजे आधी सायली आश्रमात होती, मग ती घरी आली, मग ती आली, मग विमल तर होतीच, मग प्रिया आली, असं सगळं मग एक फॅमिली तयार झाली ग.
येस. ती घरी आली.
आणि लिटरली या सिरियलनी काय दिलं तर आजीसारखं नातं, आईसारखं नातं, बहिणीसारखं नातं, मैत्रिणीसारखं नातं.
सारखं ना.
लिटरली अमित हा मी भाऊ नाही म्हणता येणार, कारण की हा खूप छोटा.
छोटं.
अमित माझा मित्र पण आहे, अमित माझा भाऊ पण आहे, अमित माझा प्रोटेक्टर पण आहे.
हो.
सर आहेत, सर मला प्रत्येक गोष्टीला गाईड करत असतात. अस्मिता आहे हे कॅरेक्टर, मोनिका नाहीये. त्यानंतर सुचित्राताई आहे, सुचित्राताई वेळच्या वेळेला येऊन आम्हाला काय हवं नको ते बघतात.
येस.
ही खूप मोठी गोष्ट आहे. सो ह्या सिरियलनी मला अस्मिताच्या रूपात किंवा अस्मिताच्या कनेक्शन मधून एक फॅमिली दिली असं म्हणताय. ह्याच्या आधी होतं का? याच्या आधीच्या सिरियलमध्ये होतं, पण ही जी डेप्थ आहे ना या कॅरेक्टरमुळे मला प्रत्येकाची मिळालेली, ती काहीतरी वेगळीच आहे.
बरोबर. मध्ये प्रत्येक मिळालेली. आणि खरं तर हा प्रवास तर खूप सुरू आहे आणि तो प्रवास असं म्हणतो ना की जी लहानपणापासून माझ्या जवळ असते ती माझी आई आणि बहीण. आता आई बरोबरचं नातं तर खरंच ते खूप वेगळं असतं, ते आपण बोलू शकत नाही. जेव्हा आई आपण बनतो तेव्हा कळतं की आईची खरी किंमत काय असते.
एक्झॅक्टली.
पण आता तुझ्या बरोबर बहीण आहे, बरोबर? सो आत्ता मोनिका काय विचार करते की आज, म्हणजे खरं तर हा प्रश्न विचारताना मला खूप हे होतं, आज जर माझी आई असती हा माझा प्रवास बघताना तर काय वाटतं?
माझी आई असती तर, माझी आई म्हणजे तिला इतकं माझं कौतुक वाटलं असतं ना ग, कारण एक सर्टन मला ना 10वी जेव्हा मी पासआउट झाले तेव्हा मला शाळेमध्ये चिडवायचं, कारण की मी दिसायला बरी होते आणि वगैरे.
दिसेल. हा हा.
तर मला ना मिस इंडियाला जायचं.
ओ.
सो माझ्या 10वी पर्यंत माझी आई होती, तर तिला माहिती होतं की मी काहीतरी ग्लॅमर वर्ल्डमध्ये किंवा तिचं पार्लर होतं, तर त्या की हिचं काहीतरी हा आहे.
<laughs> हा. हा. हा, म्हणजे आईला लगेच कळतं हिचं काहीतरी जरा. हा हा हा.
म्हणजे मी अगदी नटायला थटायला मला आवडत नव्हतं, पण एक साधारण एक ऑरा असतो ना की मी एकांकिका किंवा एकपात्री अभिनय वगैरे केलेले होते, त्यामुळे तिला आयडिया होती.
हा. येस. केलेला.
सो तिला तेव्हा मे बी दिसलं असेल किंवा I don't know. तर तिचं असं होतं की तू त्या क्षेत्रात गेलीस, अभिनय क्षेत्रात किंवा ग्लॅमरमध्ये, तर तू खूप हिट होशील, असं ती मला बोलली होती.
हो. <chuckles> बोलली होती. तेव्हा हा.
आणि हे आमच्या ह्याच्यामध्ये सगळ्यांनाच माहिती, मी एक तर बडबडी आहे, मी कंटिन्युअसली बडबड करू शकते, त्यामुळे हे त्यांना एक आयडिया असेल तेव्हा त्यामुळे ती म्हणाली होती.
हा. बडबडते.
आणि आता ह्या पॉइंटला एकतर मला बाळ आधीच झालं असतं, ती असती तर 35 सीरियल्स दिलं नसतं तिने कधीच.
झालं. हो. <laughs> नसतं तिने वाली कधीच.
आई नाहीये म्हणून मे बी मला लेट बाळ झालंय, पण हे सगळं बघताना जे माझ्या वडिलांना वाटतं तसंच मला वाटतं आई ला वाटलं असतं की तिला खूप कौतुक आणि खूप प्राऊड फिलिंग आलं असतं.
आयला. आलं असतं.
आणि मला ना एक फक्त खंत या गोष्टीची वाटते की ती नाहीये ना, त्यामुळे मला तिच्याबद्दलच्या आठवणी सगळ्या पास्टमध्ये सांगायला लागतात किंवा तिचं उदाहरण कोणीतरी आहे, म्हणजे ही माझी आई आईसारखी आहे हे सांगायला थोडंसं वाईट वाटतं.
सांगायला लागतं.
ती असती ना तर मी तुला सांगते इतका धुडगूस घातला असता ना मी, आणि आतापर्यंत मी खूप आणखीन वरच्या लेवलला गेले असते, कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये ना आपल्याला एक इमोशनल सपोर्ट आईचा लागतोच.
आणखी असतं. लागतं.
तो मे बी माझा नव्हता आणि मी स्वतःला सावरण्यामध्ये स्वतःचीच एनर्जी लावलेली आहे. जर आई असती तर तिने ती मदत केली असती. त्यामुळे थोडंसं मला वाटतं ती नाहीये म्हणून खूप उशिरा सुरुवात झाली, पण सुरुवात झाली आणि या पॉइंटला जरी ती असती तरी तिला खूप छान वाटलं असतं.
खूप उशिरा सुरू झालं. सो हा सगळा प्रवास सुरू आहे आणि हा प्रवास आता चालतच राहणार आहे. पण या सगळ्या प्रवासाला मोनिका म्हणून तू आता कशी बघतेस?
मला ना ह्या प्रवासाचं ना पुढचं व्हर्जन बघायचंय, कारण की आत्ता तर सुरुवात झाली आहे अजून.
येस.
आत्ता तर मी माझं पूर्ण पोटेन्शियल वापरायला सुरुवात केली आहे. ते म्हणतात ना की आपण पूर्ण मेंदू नाही वापरत, मी माझा 5% वापरतेय.
मेंदू नाही वापरत. <laughs>
तो जेव्हा मी 20%, 30%, 50%, 70% वापरेन तेव्हा तर मी काय करेन याचीच मी वाट बघते.
30%
त्यामुळे त्या प्रवासासाठी मी जास्त एक्सायटेड आहे. ओव्हरऑल बघता मला असं वाटतं जो मी सोशल मीडियावर जे अवेअर झाले मी आणि ब्लॉगिंग सुरू केलं, हे मला ना खूप जण सांगत होते आधीपासून की तू एवढी बडबड करतेस, एवढा सुंदर स्वयंपाक करते, कर ना युट्यूब चॅनल सुरू कर ना, इंस्टाग्रामवर ऍक्टिव्ह हो ना.
सुरू केलं. ऍक्टिव्ह होणं.
हे थोडं मी आधी करायला पाहिजे होतं. एवढंच मला ऍज अ मोनिका मला असं होतं की माझी एक मैत्रीण आहे संकल्पना, ती मला खूप आधी म्हणाली होती की तू कर, हे कर, तुला जम.
कर.
तिचं मी ऐकलं नाही आणि मी खूप उशिरा सुरुवात केली.
केलं. म्हणजे आता पुढच्या महिन्यापासून कदाचित वृंदा घरी राहिली की मोनिकाची जी घरी जाण्याची घाई उठणार आहे, कधी पॅकअप होत आहे की मी पळाली.
मी चालले.
पण सगळं होणार आहे व्यवस्थित आणि प्रेक्षकांचं असंच प्रेम राहणार आहे. आणि खरं तर thank you so much तू वेळ दिलास आणि वृंदाला खूप प्रेम.
Thank you so much आणि navratri च्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना.
<chuckles>